शिरपूर तालुक्यातील अनेर आश्रमशाळेवर 27 जानेवारी 2025 रोजी विद्यार्थ्यांच्या पालकांनी केलेल्या हल्ल्याशी संबंधित 17 संशयितांना थाळनेर पोलिसांनी 14 फेब्रुवारी रोजी अटक केल्याची माहिती थाळनेर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शत्रुघ्न पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकान्वये दिली आहे. 26 जानेवारी रोजी आश्रमशाळेतील निवासी व स्थानिक विद्यार्थ्यांमध्ये झालेल्या किरकोळ वादानंतर 27 जानेवारी रोजी सकाळी 8:30 ते 9 वाजच्या सुमारास गावातील विद्यार्थ्यांच्या पालकांच्या जमावाने आश्रमशाळेत प्रवेश करून निवासी विद्यार्थ्यांसह शाळेच्या मुख्याध्यापक व कर्मचाऱ्यांना बेदम मारहाण करून जमाव पसार झाला होता. या प्रकरणी संस्थेचे कर्मचारी कुंदन लक्ष्मण पावरा, वय 35, राहणार लाकड्या हनुमान, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांनी थाळनेर पोलीस ठाण्यात तक्रार दिल्याने 18 जणांच्या नावासह 4 ते 5 अनोळखी व्यक्तींविरुद्ध 28 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान संशयितांनी केलेल्या या कृत्यामुळे आश्रमशाळेतील 709 विद्यार्थी भीतीने घरांकडे पळाले होते. या घटनेने मुलांचे शैक्षणिक नुकसान होत असल्याचे गांभीर्य लक्षात घेत थाळनेर पोलिसांनी वेगवेगळे पथक तयार करून महादेव गावाजवळील जंगलामध्ये संशयितांचा शोध घेऊन हल्ल्यामध्ये सहभागी ओमाशा पावरा, कायसिंग पावरा, दारासिंग पावरा, रणजित पावरा, आनंदा पावरा, शेवसिंग पावरा, दिलीप पावरा, राजू पावरा, संजय पावरा, सुभाष पावरा, लतीफ पावरा, वित्या पावरा, सीताराम पावरा, सत्तरसिंग पावरा, वसंत पावरा, सागर पावरा, मिथुन पावरा यांना शिताफीने ताब्यात घेत अटक केली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास PSI समाधान भाटेवाल हे करीत आहे. सदरची कामगिरी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली थाळनेर पोलीस ठाण्याचे प्रभारी API Shatrughan Patil, PSI Samadhan Bhatewal, police head constable Sanjay Dhangar, police Naik Bhushan Ramode, Umakant Wagh, Kiran Sonawane, Dhanraj Malche, Mukesh Pawara, Bhausaheb Malche, महिला पोलीस कॉन्स्टेबल ललिता पाटील, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल दिलीप मोरे आदींनी केली आहे.